जय श्रीराम.
नमस्कार, मी रवींद्र सुरळकर. आपण सध्या अयोध्येमध्ये आलेलो आहे. सध्या ज्या ठिकाणी रामलल्लाचं मंदिराचं अ, काम चालू आहे त्या ठिकाणी आलो आहे, ज्याची आपण पाचशे वर्षापूर्वी प्रतीक्षा केली होती ते राम मंदिर आता पूर्ण झालेलं आहे आणि या ठिकाणी भाविक सध्या दर्शनासाठी येत आहेत. तर आपण पाहत आहात माझ्या पाठीमागे या ठिकाणी सर्व भाविक आहे आणि त्या भाविक आणि या ठिकाणी रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी पूर्ण भाविकांची या ठिकाणी गर्दी होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. मंदिर प्रशासनातर्फे या ठिकाणी काही सुविधा देण्यात आलेल्या आहे, जसं की चप्पल स्टँड मोफत आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्याजवळ इलेक्ट्रॉनिक काही सामान असेल, जसं मोबाईल असेल किंवा घडी असेल किंवा पेन असेल, त्या वस्तू आत न नेण्यासाठी अ, या ठिकाणी लॉकरसुद्धा ठेवण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी पोलिसांचा मोठ्या प्रमाणात बंदोबस्तसुद्धा लावण्यात आलेला आहे, काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून. दोन हजार बावीस बावीस जानेवारीला जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालं, त्यावेळेस मोजकेच काहीतरी महंत या ठिकाणी येऊन या ठिकाणी विधिवत अशी पूजा या मंदिराची करण्यात आली होती. परंतु त्यानंतर भाविकांचा ओढ इतका वाढलेला आहे की रोजचे लाखो भाविक या ठिकाणी येऊन दर्शन करत आहे आणि आपण पाहत आहात ही गर्दी किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी झालेली आहे. उन्हाचा उन्हाचं तापमान हे वाढलेलं आहे, ऊन वाढलेलं आहे, तरी पण भक्तांचा ओढ भक्तांची ओढ जी आहे रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी काही कमी होताना आपल्याला दिसत नाही आहे. या ठिकाणी पाहत आहोत आपण काही अ, दूरहून अ, नागरिकसुद्धा आलेले आहे. आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत की आपण या ठिकाणी कुठून आलात आणि काय आलात. आप कहाँ से आए हो?
राजकोट, गुजरात, राजकोट.
अ, क्या लगता है अभी आपने दर्शन करे, कैसा लगा आपको?
बहुत अद्भुत है, नज़ारा ही अलग है यहाँ.
क्या क्या देखे आपने?
भाव विभोर हो जाते हैं राम मंदिर का जो मूर्ति देखते हैं.
आप क्या कहेंगे क्या कहेंगे आप यहाँ पे आए तो कैसा महसूस हो रहा है?
अच्छा लगा.
मूर्ति देख के कैसे लगा?
बहुत बढ़िया.
दर्शन कैसे हुए आपके? दर्शन कैसे हुए?
यहाँ का नज़ारा ही एक अद्भुत और अनोखा है.
अच्छा हुआ.
यहाँ आने का एक नज़ारा ही बहुत अद्भुत, अनोखा, बहुत ही अनुभव, सुगम अनुभव.
तर आपण पाहत आहात की नागरिकांच्या काही प्रतिक्रिया, भाविकांच्या आपल्याला प्रतिक्रिया जाणवल्या आहे. अ, त्यांनी सांगितलं की या ठिकाणी जर जेव्हा आम्ही आलो त्या ठिकाणी या ठिकाणी जे आहे हा जो नजारा आहे हा एक अद्भुत नजारा आहे. एक पाचशे वर्षापूर्वीचा जो आपला अ, रामललाचं मंदिर बनावं ही सर्वांची भावना भक्ती होती, ती आता कुठेतरी पूर्ण झालेली आहे आणि त्याच माध्यमातून सध्या या ठिकाणी भाविक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येत आहे. तर काही भाविक या ठिकाणी गुजरातून आलेले आहे, काही ओडिसाहून आलेले आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या, त्यांच्या चेहऱ्यावर जे अ, अ, त्यांच्या चेहऱ्यावर जे प्रसन्नता पहा,
पूरे देश पूरे देश के लोग हैं यहाँ।
त्यांच्या चेहऱ्यावर जे त्यांच्या चेहऱ्यावर जे प्रसन्न आपलं भावमुद्रा दिसत आहे दर्शन करून आल्याच्या नंतर, ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी पहा, माझ्या पाठीमागे गर्दी झालेली. या ठिकाणी सर्व उन्हामध्ये तानामध्ये सर्व या ठिकाणी आलेले आहे. छोटे छोटे मुलं सुद्धा त्यांच्या सोबत आहे आणि या ठिकाणी अ, महिला महिला असो, पुरुष असो, सर्व सामान या ठिकाणी दर्शनासाठी जात आहे आणि प्रशासनातर्फे चांगली प- या ठिकाणी बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे. आपण पाहत आहात की या ठिकाणी काही छोटी छोटी मुलं पण आहे, काही वयोवृद्ध आहे, त्यांच्यासाठी या ठिकाणी व्हीलचेअर सुद्धा अ, आणण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीनं रामलल्लाची जी ख्याती आहे या ठिकाणची वाढत चाललेली आहे आणि भक्तांची जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात होत चाललेली आहे. मी रवींद्र सोडकर.